हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज हा व्हिडिओ आहे म्हणजे सकाळचा टायमिंग आहे. तर आज मी मस्त साडी घातली, तर म्हटलं चला आज morning routine तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्यासाठी मी मस्त अशी साडी घातली. तर सकाळची माझी देवपूजा इथं झालेली आहे. तर सकाळ सकाळी अशी मस्त देवपूजा केली ना तर घरात अगदी प्रसन्न वाटतं. उदबत्ती व धूप याच्या वासाने घर अगदी दरवळून जातं. तर चला इथं माझी देवपूजा पण झाली छान. आणि कलश ना मी फक्त शुक्रवारी आणि मंगळवारीच हलवत असते. तर त्यावेळेसच त्यातलं पाणी चेंज करून घासून वगैरे घेते, नाहीतर मग इतर वेळी कलश हलवत नाही. तर इथं रांगोळी काढते मी, छोटीशीच रांगोळी काढते. तर माझी आंघोळ झाली, माझी देवपूजा आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. आणि त्याच्यानंतर आता शिवला त्याला शाळेत जायचं आहे, सकाळची शाळा आहे त्याला लवकर, तर त्याच्यासाठी पाणी देते आंघोळीला. आणि आज त्याला 7 वाजता शाळा आहे. आणि तो म्हटला मला काही नको टिफिनमध्ये, तर मग तो तसाच गेला.
आणि नंतर मग शाश्वती म्हटली की मला पोहे खायचे आहेत नाश्त्यात, तर मग ते आमच्या तिघांसाठी पोहे बनवत होते. तर इथं पोहे व्यवस्थित चाळून घेतले आणि त्याच्यानंतर मग लगेच पोहे बनवायला घेतले. तर शाश्वती आणि शाश्वतीला जास्त आवडतात पोहे, शिरा वगैरे नाही आवडत तिला, त्याच्यामुळे मग एखाद्या वेळेस तिच्या मर्जीने मग पोहे पण बनावं लागतात. शिरा तर ती बिलकुल खात नाही, तिला आवडतच नाही शिरा, त्याच्यामुळे. तर चला इथं कांदा वगैरे परतायला टाकला आहे मी आणि त्याच्यानंतर मग लगेच स्वयंपाक पण बनवायचा आहे, कारण तिला शाळेत जायचं आहे तर तिचा डब्बा पण बनवायचा आहे. ॲक्च्युली ती म्हणत होती पोहेच दे शाळेत, पण म्हटलं नको, दिवसभर शाळा आहे तर पोह्यावर दम निघत नाही, त्याच्यामुळे म्हटलं तू नाश्ता करून घे आणि नंतर मग तुला टिफिनला चपाती आणि भाजी देते. तर इथं तिचा पोहे वगैरे मस्त परतून घेतले मी आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. तर चला मग इथं मी छान असे पोहे परतून घेते. आणि सकाळी कशी कामाची खूप घाई असती, पण तेवढ्या घाई गडबडीतसुद्धा मी आहे ना देवपूजा करत असते, कारण सकाळी कसं देवपूजा केली ना तर छान वाटतं, त्याच्यामुळे मग मी आधी थोडंसं लवकर उठून आधीच देवपूजा करत असते. तर चला इथं माझे पोहे पण रेडी झालेत आणि आता देते मी शाश्वतीला आणि साहेबांना पोहे आणि मी पण नाश्ता करून घेते. त्याच्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर मॅडमचे बघा पोहे बिहे खाऊन झाले आणि आंघोळ झाली तिची आधी. तर असं केसांना कसं बांधलं होतं तिने, मी जसं बांधते ना तसंच ती पण टॉवेल गुंडाळते केसांना. तर खरं आहे ते की मुली आईचं बघून शिकत असतात, तर ते अगदी खरं आहे. तर इथं तिचा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर ती म्हटली मम्मी मला लगेच झट्टू घालून दे. तर भाजी टाकली होती मी, चपात्या वगैरे बनवायच्या होत्या अजून, त्याच्यामुळे तिला म्हटलं चल आज साहेबांना सुट्टी असल्यामुळे, साहेब घरीच असल्यामुळे मग तिला ज्योतीचा दररोजचा टायमिंग आहे 10:30चा शाळेचा, तर मग 10, 10:15ला नेऊन सोडतात, म्हणून आज जरा दमाने चाललं. आणि दररोज कसं साहेबांना जायचं असतं तर मग 9, 9:30 किंवा 10च्या दरम्यान तिला नेऊन सोडतात लवकरच थोडं. तर चला मग इथं तिचा झट्टू वगैरे घालून देते छान, केस पण तिने वॉश केले मस्त.
आणि थोडंसं बुरके आहेत तिचे केस, त्याच्यामुळे मग तेल पण लावावं लागतं थोडं का होईना. आणि ज्यावेळेस केस धुवायचे त्यावेळेस तर लावतच असते मी. तर चला मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला सगळा. आणि आता सगळे गेले, शाश्वती पण गेली आणि साहेब पण बाहेर गेले दूध आणायला. तर चला मग आता हे आवरून घेते मी सगळं. आता स्वयंपाक तर झाला आहे, भांडे कालचे भांडे आहेत रात्रीचे, ते लावून घेते आणि मग नंतर किचन वगैरे आवरायचे. तर ताक पण बनवायचे मला, बनवून ठेवते. कसं आहे मग मिक्सरचं भांडं वगैरे घासून निघतं, नाही तर परत डबल डबल मग बनवायचं ज्यावेळेस लागतं त्यावेळेस. पण कसं आहे आता उन्हाळ्यात तर थोडंसं थंड पण राहतं, त्याच्यामुळे ताक पण बनवून घेते. आणि आधी पहिले भांडे लावून घेते, रात्रीचे भांडे होते तर ते लावून घेतले. त्याच्यानंतर इथं जे आपलं भाजी वगैरे ते काढून घेतलं, चपात्या वगैरे टोपलं वगैरे व्यवस्थित झाकून जागेवर ठेवून दिलं. आणि हे कामं पण सकाळचे खूप महत्त्वाचे असतात, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवणं किंवा भाजी वगैरे काढून ठेवणं, कढई ते रिकामी करणं. तर आता इथं भाजी तर नाही काढली मी अजून, पण कढई सॉरी ताक बनवून घेते. तर हे दह्याचं मटकं आहे ते बाहेर काढलं होतं मी, म्हणजे ताक बनवायचं होतं त्याच्यामुळे. तर ताक वगैरे बनवून घेते आणि थोड्या वेळ कसं फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मग थंड बी राहतं, त्याच्यामुळे मग फ्रीजमध्ये ठेवून देते, दुपारच्या जेवणात उपयोगात येईल त्याच्यामुळे. तर इथं मी थोडीशी साखर टाकली. त्याच्यानंतर जे आपलं काळं मीठ असतं ना ते पण टाकलं. तर पोटासाठी काळं मीठ चांगलं असतं, त्याच्यामुळे मग ते पण पिंक सॉल्ट, सॉरी जे असं गुलाबी कलरचं मीठ असतं ना त्याला पिंक सॉल्ट म्हणतात, तर ते पण चांगलं असतं शरीरासाठी, आपल्या पोटासाठी, त्याच्यामुळे ते पण मी टाकत असते दररोज. आणि थोडीशी साखर. तर चला मग इथं व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घेते आणि दुपारच्या वेळेस ते पण काम येईल मग, म्हणजे ते पण काम होऊन जाईल. तर स्वयंपाक तर झालेलाच आहे, आता फक्त फरशी आणि किचन भांडे वगैरे आवरायचे आहे. तर चला मग इथं ताक पण झालं आहे माझं आता. तर आता पटपट आवरून घेते, भांडे आहेत बरेचसे घासायला, भांडे आवरून घेते. त्याच्यानंतर किचन झाडून घ्यायचं राहिले तर झाडून पण घ्यायचं आहे अजून, आणि कपडे वगैरे अजून सगळंच राहिले. तर भांडे वगैरे हे काय मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, नेहमीच करत असते. आणि सकाळची खूप घाई असती, कॅमेरा ते होल्ड करायचं आणि आवरायचं पण, नंतर ऊन झालं की खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे मग पटपट आवरून घेते आता. तर इथं भाजी वगैरे काढून घेते नंतर.
ताक पण फ्रीजमध्ये ठेवायचे आणि थोडंसं दूध आहे रात्रीचं, तर ते पण दह्यात टाकून देते, कारण फ्रीजमध्ये ना जागाच नाही असं दूध वगैरे भरपूर कसं फ्रीजमध्ये, फ्रीज छोटं आहे आणि भरपूर हे फ्रीजमध्ये जागाच नाही, त्याच्यामुळे मग सगळं असं म्हटलं दूध पण असं लगेच फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा ते दह्यातच टाकून देते. तर दह्याचं एक पातेलं, सॉरी दह्याचं एक हे भांडं आणि त्याच्यानंतर मग जे आपलं दह्याचं पातेलं, साईचं पातेलं आणि भाजीपाला वगैरे सगळं असतं फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे जागा पुरत नाही. तर मग लगेच दूध होतं थोडंसं रात्रीचं, तर ते पण दह्यात दिलं टाकून. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता भांडे घासून घेते आणि त्याच्या आधी म्हटलं झाडून घ्यावं, तर कसं मग पाणी वगैरे शिंतोडे उडतात, तर ओलं होतं म्हणून म्हटलं आधी झाडून घ्यावं. तर आज मी मस्त साडी घातलेली आहे व्हिडिओ करण्यासाठी. तर चला मग इथं झाडून झालं माझं, म्हणजे पुढचं सगळं मी झाडून घेतलं. त्याच्यानंतर मग किचनमध्ये आले झाडून घ्यायला. सगळं काही मी शूट करत बसले नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो जर आपण डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ शूट केला तर. थोडं थोडंच मी असं तुमच्यासाठी शूट केलं आहे. तर इथं झाडून वगैरे झालं माझं सगळं आणि आता भांडे वगैरे घासून घेते, किचन वगैरे पुसून घेते. त्याच्यानंतर मग कपडे पण भिजू घालायचेत आणि कपडे पण धुवायचेत. तर इथं भांडे पण घासून झाले आणि लगेच किचन पुसायला घेतलं. तर दूध तापायला ठेवलं होतं मग अशी, तर भांडे वगैरे घासूस तर दूध पण तापलं. आणि त्याच्यानंतर मग भाजीचं मी तसंच ठेवलं, फक्त जी सुकी भाजी होती ना तीच काढून प्लेटमध्ये ठेवली आणि जी पातळ भाजी होती तर ती कढई मी तशीच ठेवली, म्हटलं नंतर जेवताना गरम करता येईल म्हणून दुपारच्या वेळेस. तर चला मग इथं मी आवरून घेते आता सगळं. तर किचन तर झालं पुसून, तर बेसिंग घासायचं राहिले, तर बेसिंग पण व्यवस्थित घासून घेते. आणि हो ताईंनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून पण सांगा. चला मग आता इथं माझं बेसिंग वगैरे घासून झालं आहे, पटपट आवरते मी, कारण आता कसं उन्हाळा चालू झाला आहे, तर नंतर ऊन पडलं की मग कंटाळा बी येतो, त्याच्यामुळे 11-12च्या आत काम सगळं आवरून झालं पाहिजे. आणि दररोजचीच कामं असतात, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस कंटाळा पण येतो, तरी पण मी प्रयत्न करते की पटपट सगळं काम आवरायचं.
किचन व्यवस्थित क्लीन असलं ना मनाला अगदी समाधान वाटतं. त्याच्यामुळे मी अगदीच दररोज प्रॉपर किचन क्लीन करत असते. तर चला मग किचन पण झालं आहे माझं इथं क्लीन करून. आता लगेच कपडे धुवून घेते. सॉरी, आधी फरशी पुसायची आणि त्याच्यानंतर कपडे धुवायचे. म्हणजे कसं एकदा बाहेर गेलं की मग घरातले सगळे कामं झाले असले ना, बाहेर गेलं की मग बाहेरचं काम झालं की निवांत होतं माणूस. त्याच्यामुळे तर खूप दिवस झाले झाडू पण धुईन धुईन म्हणत होते, पण झाडू धुवायला पण मला काही वेळ भेटत नव्हता. तर चला मग आता झाडू पण मी व्यवस्थित घासून काढला साबण लावून. आणि प्लॅस्टिकचं झाडू असल्यामुळे कसं आपल्याला धुता पण येतो, थोडासा चिकट झाला की धुता पण येतो आणि खराब झाल्यावर. तर चला मग इथं मी झाडू धुवून काढला आणि मस्त निथळायला ठेवला. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे झाले ना तर निथळला की मग पुढं ठेवून पुढे ऊन पडतं तिथं पोर्चमध्ये तिथं ठेवून देईन. तर इथं पटपट आता मी कपडे धुवून घेते, कारण 11:30 वाजून गेलेत. म्हटलं पटपट आवरून घ्यावं. तर एक कमेंट आली होती मला की प्रॉपर असे कपडे धुताना हाताने तुम्ही कपडे कसे धुता ते दाखवा म्हणून, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता मी आज. आणि कपडे वगैरे धुवून झाले माझे, तर इथं कपडे वाळू घालते मी आता. थोडेच होते आज कपडे, काही जास्त नव्हते. तर चला मग आता कपडे वाळायला टाकते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.